दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
ईव्हीएम मशीनसह इतर अनेक मुद्द्यावर विरोधकांनी रान माजवलंय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ही चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झाली. ईव्हीएममध्ये गडबड केल्या प्रकरणात थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली, तर मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात गडबड झाल्याच्या तक्रारी करण्यात आल्या होत्या. महाराष्ट्रातून सर्वाधिक तक्रारी करण्यात आल्या होत्या. या प्रकरणात आता निवडणूक आयोगानं मोठी ॲक्शन घेतली आहे. या तक्रारीच्या अनुषंगानं अनेक बदल करण्यात येणार आहेत. निवडणूक काळात निवडणूक आयोगाकडे अनेक तक्रारी येतात. या समस्या शोधण्यासाठी मतदार केंद्रनिहाय व्यवस्था करण्यात येणार आहे. मतदार यादी तयार करणं, मतदान दरम्यान ईव्हीएमची व्यवस्था, देखभाल, मॉकपोल, मतदानाचा टक्का याविषयी ज्या तक्रारी करण्यात येणार त्याची इत्यंभूत माहिती घेऊन ती सोडवण्यात येईल. मतदान केंद्र अधिकारी आणि मतदान केंद्र एजंट यांना यासाठी लागलीच प्रशिक्षण देण्यात येणार आहे. निवडणूक आयोगाच्या मते निवडणुकीसंबंधित प्रत्येक प्रक्रियेसाठी एक निश्चित नियम आहे. निवडणुकीदरम्यान त्यात एखादी गडबड असेल तर त्यासाठी नियमांच्या पायऱ्यांचं पालन करणं आवश्यक आहे. काही किरकोळ तक्रारी असतात, काही चुका होतात. या तांत्रिक चुका असतात, त्या मुद्दाम केल्या जात नाहीत, तर कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना माहिती नसल्यानं त्या चुका होतात. त्याविषयी आता प्रशिक्षण देण्यात येणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.